नारायण राणे यांनी सांगितलं की भाजप 288 जागा लढवेल, त्यामुळे इतर दोन पक्ष आता काय करतील?
असं आहे की नारायण राणेंचं आणि माझं कधीच एकमत होत नाही, पण नारायण राणेंची ही मुलाखत मी बघितली की भाजपानं 288 जागा लढवाव्या. नारायण राणेंच्या या भूमिकेला माझं समर्थन आहे, माझा पाठिंबा आहे की नारायण राणेंच्या दम असेल आणि भाजपामध्ये त्यांचं कोण ऐकत असेल तर त्यांनी खरोखरच 288 जागा लढवून दाखवाव्या. माझं त्यांना पूर्णपणे समर्थन आहे. नारायणराव, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ नहीं है.
त्यांच्या मुलाने उद्धव ठाकरेंवरती वाढदिवसाच्या दिवशी अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन टीका केलेली आहे. उद्धव ठाकरेंचा औरंगजेबाशी तुलना केलेली आहे.
असं आहे की परवांच्या दिवशी अमित शहा हे उद्धव साहेबांना औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष म्हणाले, फॅन क्लबचे अध्यक्ष. या भारतीय जनता पार्टीच्या डोक्यामध्ये 17व्या शतकातला औरंगजेब आहे, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या डोक्यामध्ये 17व्या शतकातला औरंगजेब नाही, तर त्यांच्या डोक्यामध्ये 21व्या शतकामधला औरंगजेब आहे. कोण औरंगजेब? तर जो आमच्या भारतीय सैन्यामध्ये सैनिक म्हणून लढला, ज्यानं पाकिस्तानच्या अनेक लोकांना कंठस्नान घातलं, ज्यांनी हिंदू आर्मीमधल्या भारतीय आर्मीमधून पाकिस्तानी सैन्याच्या अनेक सैनिकांचे तुकडे पाडले आणि तो रजेवर गेला. रजेवर गेला असताना पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी त्याला पकडून मारलं, त्याचे तुकडे तुकडे केले. तो कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, हे विष भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या आणि देशाच्या गृहमंत्र्यांच्या डोक्यामध्ये असणं हे अत्यंत घातक आहे. आणि म्हणून त्याचं नाव औरंगजेब आहे आणि तो मुसलमान आहे म्हणून तो देशभक्त नाही असं म्हणणं चुकीचं आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांनी सांगितलं की त्याचं नाव औरंगजेब असू द्या, तो मुसलमान असू द्या, पण तो देशाकरता लढला म्हणून तो राष्ट्रभक्त आहे. प्रदीप कुरुलकर कोण होता? तो RSSचा होता. त्यानं आपल्या